नमस्कार, मी panjabrao dakh हवामान अभ्यासक. मी आहे माझ्या शेतामध्ये. काल या ठिकाणी 3 एकरचा सोयाबीनचं काढणी होतं आणि बाकीची हार्वेस्टरनं काढली होती. तर ह्या 3 एकरमध्ये काल आम्हाला जवळपास 75 कट्टे झालेले आहेत आणि आणखीन तिथं काढायचं राहिलेलं, म्हणजे जवळपास 78-80 जवळपास कट्टे आणखीन होतील. आणि या ठिकाणी काय झालं, हे मी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर मला सगळ्या शेतकऱ्याचे फोन येले, मग जात कोणती होती, जात कोणती होती. तर त्यांना म्हटलं की इंदोरची पार्श्व जेनेटिक इंडियाची 108 एक सोयाबीन होती आणि ही खूप चांगली आपल्या जमिनीला, महाराष्ट्राच्या जमिनीला सट झालेली जात आहे. म्हणजे सट कशी झाली की याच्या बाजूला खूप जाती होत्या, वेगवेगळ्या जाती होत्या आणि म्हणजे याच्या बाजूला जवळपास 9305 होती, 612 होती, त्याच्यानंतर बऱ्याच म्हणजे किमिया होती, फुले संगम होती. पण सगळ्यापेक्षा ही इतकी जोरात होती, बाकीच्या सगळ्या करपा आला पण ह्या जातीवर करपा आला नाही. आणि आतापर्यंत इतकं आवरेज कधीच आलं नाही. म्हणजे जवळपास 46 क्विंटल भरण आम्ही एक कट्टा मोजल्याच्या नंतर तर 46 क्विंटल भरण सोयाबीन होती आणि सीड गोल्ड होती. ह्या दोन वेगवेगळ्या जाती 1.5-1.5 एकर क्षेत्रावर होत्या. जवळपास म्हणजे 75 कट्टे आणखीन तर 5-6 कट्टे होतील समजा, म्हणजे आणखीन ते तिथं ढिगेल जसेल तसं राहायला काढायचा बोलला होता म्हणून ते राहिलं, म्हणून खूप चांगला उतार आला. म्हणजे 16 क्विंटलचा आतापर्यंत इतकं म्हणजे या काळाला देखील आतापर्यंत कधीच आलं नाही. म्हणजे आतापर्यंत जशी सोयाबीन करत होतो तसं आलं नाही आणि यावर्षी म्हणजे विक्रमी उतार आला. आणि हे देखील हे काही कट्टे भरणं चालूच आहे इथं. आणि बाकीचं जवळ मला.